नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा बनवता येईल असा अगदी झटपट तयार होणारा कमी मसाल्यांचा साहित्याचा वापर करून चवीलाही भन्नाट असा चटपटीत पदार्थ बनवतोय. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. मी तेल आणि तूप दोन्ही वापरणार आहे. सुरुवातीला तेल वापरले, त्यानंतर यामध्ये मी तुपाचा वापरसुद्धा करणार आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये 2 हिरवी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल, 1 मोठी वेलची, 4 चिरफळ आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती 1 सेकंदभर तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले 1 सेकंदभर तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे. त्यासोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा घालायची. कढीपत्त्याची पाने डायरेक्ट तेलामध्ये न घालता कांद्यासोबत वरून घालायची, म्हणजे तेल उडत नाही आणि कढीपत्तासुद्धा डायरेक्ट तेलामध्ये घातल्यामुळे करपत नाही. त्यानंतर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. ती 2 चमचे पेस्ट यामध्ये घालायची आणि आता मध्यम आचेवरती कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व साहित्य एकसारखं चमच्याने हलवत भाजून घ्यायचं. तरी ते कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि आलं, लसूण, मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आणि आता या सर्व साहित्यासोबत टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो पटकन भाजला जावा त्यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ घालू शकता. मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं आणि टोमॅटोही पटकन आणि छान मौसूद भाजला जातो. तर इथे सर्व साहित्यासोबत टोमॅटोसुद्धा मी छान मौसूद होईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी पावटा सोलून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तो पावटा यामध्ये घालायचा आणि भाजून घेतलेल्या सर्व साहित्यासोबत पावटा देखील मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं छान खरपूस असा भाजून घ्यायचा. पावटा अशा पद्धतीने भाजून घेतला की तो चवीला खूप छान लागतो. त्यामुळे पावटा तुम्ही अशा पद्धतीने मसाल्यासोबत भाजून घेऊ शकता किंवा आधीसुद्धा फक्त पावटा भाजून घेतला तरी चालेल. तर इथे मध्यम आचेवरती सर्व साहित्यासोबत पावटासुद्धा मी भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर फक्त कलरसाठी वापरली आहे, एक छोटा अर्धा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा गोडा मसाला. तुमच्याजवळ जर गोडा मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला वापरला तरी चालेल. आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे जर तुम्हाला तिखट जास्त आवडत नसेल तर कांदा लसूण मसाला स्किप केला तरी चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मीडियम टू लो फ्लेमवरती या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं. तर इथे मी पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये तांदूळ घालायचा. तर इथे मी ज्या वाटीने पावटा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे. आणि हा तांदूळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून लगेच वापरला आहे. तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवला नव्हता. त्याचप्रमाणे इथे मी तांदूळ बासमती तुकडा वापरला आहे. तुम्ही या ठिकाणी बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरतात तो वापरला तरी चालेल. तांदूळ घातल्यानंतर आता हा तांदूळसुद्धा मध्यम आचेवरती भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचा आणि एक 2 ते 3 मिनटं छान असा परतून घ्यायचा. तुम्ही खिचडी भात बनवत असाल, मसाले भात बनवत असाल किंवा पुलाव बनवत असाल, तांदूळ जर तुम्ही अशा पद्धतीने मसाल्यासोबत एक 2 ते 3 मिनटं परतून घेतलात तर तुम्ही जो पदार्थ बनवताय तो चवीला एकदम मस्त होतो. तर इथे तांदूळसुद्धा मी सर्व साहित्यासोबत एक 2 ते 3 मिनटं परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने तांदूळ आणि पावटा मोजून घेतला होता त्या वाटीनेच 3 वाटी पाणी घेतलं आहे. ते पाणी यामध्ये घालायचं. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साहित्य पाण्यामध्ये चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर हा पावटे भात कुकरमध्ये बनवत असाल तर 2 वाटी पाणी घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही हा पावटे भात बनवण्यासाठी कोणता तांदूळ वापरताय त्यावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चमचे तूप घालायचं. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, तुम्ही हा पावटे भात बनवण्यासाठी तेलाऐवजी सुद्धा तुपाचा वापर करू शकता. पण मी भात बनवून घेताना तेल वापरलं होतं आणि वरून 2 चमचे तूप यामध्ये घातलं आहे. मीठ आणि तूप घातलं की आता पुन्हा हे सर्व चमच्याने एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि हाय फ्लेमवरती या भाताला एक खळखळून उकळी काढून घेऊयात. तर इथे हाय फ्लेमवरती भाताला मी छान अशी उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर आता हा भात चमच्याने छान एकसारखा खालून एकदा मिक्स करून घेऊयात. भात मिक्स करून घेतला की आता गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि अशा पद्धतीने कढईवरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हा भात शिजवून घ्यायचा. भात शिजवून घेत असताना झाकण काढून अधूनमधून खालून एकसारखा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे भात खाली लागून करपणार नाही. तर इथे अशा पद्धतीने मध्यम आचेवरती अर्धवट झाकण ठेवून भात शिजवून घेत असताना झाकण काढून अधूनमधून मिक्स करून घ्यायचा. मी सुद्धा 2 ते 3 वेळा भात झाकण काढून एकसारखा खालून मिक्स करून घेतला होता. भात खालून एकसारखा मिक्स करून झाला की आता पुन्हा यावरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हा भात शिजवून घ्यायचा.
तर इथे मध्यम आचेवरती अर्धवट झाकण ठेवून अधूनमधून 2 ते 3 वेळा खालून एकसारखं मिक्स करून हा भात मी छान असा शिजवून घेतला आहे. भात आता पुन्हा एकदा आपण खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात. हा भात गरम आहे त्यामुळे तुम्हाला थोडासा चिकट वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर हा भात एकदम मोकळा तयार होतो. तुम्ही इथे तांदूळही बघू शकता, एकदम छान आणि मौसूद असा शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आणि कढईवरती पूर्ण झाकण ठेवून हा भात एक 10 मिनटं असाच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आणि 10 मिनिटांनंतर हा गरमागरम आणि झणझणीत pavatabhat तुम्ही सर्व करू शकता. तर इथे एकदम मस्त कमी साहित्यात आणि कमी वेळात तयार झालेला झणझणीत आणि चटपटीत pavatabhat तयार आहे. हा pavatabhat चवीला सुद्धा एकदम भन्नाट लागतो. या पावटे भातासोबत मी लोणचं सर्व केलं होतं. लोणचंसुद्धा घरी बनवलेलं आहे. तसंच तुम्ही यासोबत पापडसुद्धा सर्व करू शकता, त्याचप्रमाणे रायतासुद्धा बनवू शकता. त्याचप्रमाणे एकदम कमी साहित्यात आणि अगदी झटपट बनवून तयार होणारा हा pavatabhat चवीलासुद्धा एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतो. त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.